1000 रुपये जाहीर केलेला आहे.
एमके आणि छोटू वडगावे, धन्यवाद.
हो, मयूर येवलेनं 20 चषक दिलेले आहे, 20 चषक. संदीप मोठे आक्रमक झालेला आहे आणि तो हल्ला धुडकावून टाकला युधिष्ठिरला. हात चालायला लागले मोठेचे आणि तोही चांगला पैलवान, अगदी अनेकांवर लढलेला. हप्ते घालण्याचा प्रयत्न होता युधिष्ठिरचा
आणि मोठेनं कब्जा घेतलेला आहे.
मोठेनं कब्जा घेतलेला आहे संदीप मोठेला.
फक्त शांतता राखा, बाहेरून कोणी आदेश देऊ नका.
इकडं कुणाला तर आता धोका घ्यावा लागेल. तुषार आणि सुबोध
आणि फोटोग्राफर टपलेले आहेत. पोद्दार फोटोग्राफर तो क्षण टिपण्यासाठी.
शबासा हलगी वाद्य रणातलं वाद्य हे ना आता नवरदेवाला पण वाजवत नेत्या. रण हलगी, एखाद्याला भाला पडला असेल, एखाद्याच जायबंदी झाली असेल रक्तबंबाळ, आणि रण हलगी वाजायला लागली की रणमर्दाच्या रक्ताला उसळ्या फुटतात, म्हणून रण हलगी. आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या हलगीला फार महत्व होतं, फार महत्व. ती हलगी महाराष्ट्राचं रणवाद्य, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधार, अखंड स्थितीचा निर्धारो श्रीमंत योगी, असे छत्रपती शिवाजी महाराज.
श्रीमंत योगी.
समर्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर काय स्तोत्र रचले तसे होते छत्रपती शिवाजी महाराज.
हो,
5 सप्टेंबर 1659 ला जीवनसाथी सईबाई गेल्या आणि 10 नोव्हेंबर 1659 ला प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध केला.
आणि हप्ते भरण्याचा प्रयत्न सुबोध पाटलाचा.
मिर्झा राजेनं सगळी किल्ल काढून घेतली होती.
सावध असणाऱ्या तुषार दुबेनं तो हल्ला धुडकावलेला आहे.
संदीप मोठेनं कब्जा घेतलेला आहे तिथं, सतर्क आहे तिथं.
या कुस्तीनाच भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे.
युधिष्ठिर सतर्क आहे.
या कुस्तीनाच म्हणतोय इंग्रज सत्तेवर सूर्य मावळत नव्हता जगाच्या पाठीवर. इतकी बलाढ्य सत्ता इंग्रज सत्ता. इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला एका पैलवानाला, उमाजी नाईक त्याचं नाव, रावशाच्या पोरांना. उमाजी नाईक हे पैलवान होते.
1791चा जन्म पुरंदरच्या पायथ्याला.
हो, 233वी जयंती चालू आहे.
प्रत्येक समाजाकडे काहीतरी होतं, तसं रामोशी समाजाकडे किल्ल्याची जबाबदारी होती राखवालीची. आणि 1833 ला तर फासावर गेले या देशासाठी.
वासुदेव बळवंत पैलवान होते.
अहो आई आजारी आहे म्हणून रजा मिळत नव्हती वासुदेव बळवंत फडकेंना. परत कळालं सगळे भारत.
जॅक्सन सारख्या एका इंग्रज अधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या एका पैलवानानं. अनंत कान्हेरे त्याचं नाव, मराठवाड्यातला पैलवान होता.
आणि पोलीस डिपार्टमेंट आत येत आहे.
क्रांतिसिंह नाना पाटील पैलवान होते, त्यांचे सर्व सहकारी पैलवान होते. इंग्रज सत्तेला सळो की पळो करून सोडला पैलवानाने.
हो, विष्णू काळे हात वरती करा. वारगे हो, अमोल शिंदे, अमोल शिंदे साहेब हात वरती करा. रोहित सरवदे सांगली ग्रामीण जरा ऐकता का? हो, ए हरिवाले रघुदिंडे. अहो 23 जुलै 1952 भारताचं ऑलिम्पिकचं पहिलं पदक या महाराष्ट्राच्या सुपुत्राने घेतलं. आणि नोकरीसाठी वरवर भटकत होते, पोलीस खात्यानं नोकरी दिली. पोलीस खात्यानं बाळासाहेब देसाई ज्यावेळी मंत्री होते, यशवंतराव चव्हाण साहेब मंत्री होते, मुंबई प्रांत होता आणि पोलीस खात्यानं घेतलं. खाशबा जाधवांना मर्दून केली पुरुषार्थ म्हणजे पैलवान आणि मर्दून केली पुरुषार्थ म्हणजे पोलीस खाता, असं पोलीस डिपार्टमेंट आत आलेला आहे.
हो, टाळ्याच्या गजरात स्वागत करा त्यांचा. मर्दाची कदर करणार पोलीस खातं.
मैदानाला भरपूर सहकार्य असणारे सांगली ग्रामीण, प्रत्येक कार्यक्रमाला सहकार्य असणारे सांगली ग्रामीण. कोणी हुल्लडबाज असेल, लयच कुणाला तर वळवळ होत असेल, अशा अनेकांची वळवळ काढणारे पोलीस डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट कब्जा घेतलेला आहे संदीप मोठेनं.
पोलीस डिपार्टमेंट आखाड्यावर आलेला आहे.
11, 12, 13चा पहिला टिबल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव याच पोलीस खात्याचा आहे. 14, 15, 16चा दुसरा टिबल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी. अहो एकनाथ खडसे म्हणत होते 16 खात्याचा मंत्री झालो पण मला हत्तीवर बसवलं नाही. या कुस्तीत काय आहे विजय, मला हत्तीवर तुला हत्तीवर फिरवला. पुढं राष्ट्रकुल सोनमध्ये विजेते राहुल आवारे पोलीस खात्याचे. असा इतिहास आहे. सदराक्षराय खाली निग्रहान्या.
राहुल आवारे राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेता, त्यालाही पोलीस खात्यानं समावेश करून घेतलं. असं मर्दाची कदर करणार पोलीस खातं, पैलवानाची कदर करणार पोलीस खातं
घोटना ठेवलेला आहे संदीपना, घोटना ठेवलेला आहे.
उपस्थित झालेला आहे.
पंचांचा निर्णय, पंचांचा आणि कुस्तीतला घातक पैलवान पंचांचा वस्ताद आहेत म्हणून अगदी कडका निर्णय देतात संभातात्या. संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप मोठे घुटनाडावरती विजय झाला. हो, आणि कुस्तीकडे गुणावर लागत्या.